दिनांक एकोणीस जून रोजी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष खासदार राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त मुखेड काँग्रेसच्या वतीने पत्रकार बांधवांचा शासकीय विश्रामगृह मुखेड येथे डरो मतचा नारा देत टी शर्ट व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सचिव डॉक्टर श्रावण रापणवाड, तालुका काँग्रेसचे कार्याध्यक्ष संभाजी पाटील उंदरीकर यांच्याकडून दिलेल्या टी शर्टचे वाटप मुखेड शहराचे काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष बाबुरावजी देबडवाड, शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हनुमंत नारनाळीकर व सर्व पदाधिकाऱ्यांच्या हस्ते देण्यात आला आहे. यावेळी जिल्हा सेवादल काँग्रेस उपाध्यक्ष विद्याधर अण्णा सागरे, युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष जयप्रकाश कानगुले, जिल्हा युवक काँग्रेसचे सचिव सुनील आरगिळे, अल्पसंख्याक सेल काँग्रेस शहराध्यक्ष इम्रान पठाण, ओबीसी काँग्रेस शहराध्यक्ष प्रकाश निम्मलवाड, काँग्रेस शहर उपाध्यक्ष बालाजीराव वाडेकर, इरफान मोमीन व पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज देशाचे लोकसभेतील विरोधी पक्षनेते, संघर्ष योद्धा, जननायक खासदार राहुलजी गांधी यांचा जन्मदिन आहे. या जन्मदिनानिमित्त त्यांनी दिलेला नारा डरोमत हा जो नारा आहे ते पत्रकार प्रत्यक्ष आपल्या जीवनात अंगीकारत न भीता निर्भीडपणे निरक्षीर विवेक बुद्धीने लिखाण करत असतात.
पत्रकारांनी कोणालाही न घाबरता जनहित आणि विकासाचे प्रश्न आपल्या लिखाणातून मांडावेत, अपेक्षित वंचित समाज व परिसराला न्याय मिळवून घ्यावा अशा अपेक्षा यावेळी काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केल्या आहे.
म्हणून राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त आज मुखेड शहर व परिसरातील सर्व पत्रकारांचा टी शर्ट आज देशाचे लोकसभेतील विरोधी पक्षनेते, संघर्ष योद्धा, जननायक खासदार राहुलजी गांधी यांचा जन्मदिन आहे. त्या जन्मदिनानिमित्त त्यांनी दिलेला नारा डरो मत हा जो नारा आहे ते पत्रकार प्रत्यक्ष आपल्या जीवनात अंगीकारत न भीता निर्भीडपणे निरक्षीर विवेक बुद्धीने लिखाण करत असतात. म्हणून राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त आज मुखेड शहर व परिसरातील सर्व पत्रकारांचा टी शर्ट देऊन आम्ही या ठिकाणी सन्मान केलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पत्रकारांचं काही संघटनावर निवड झाली होती, त्या पदाधिकाऱ्यांचा आणि पत्रकारांचे संघ संघटनेचे अध्यक्ष मेहताबभाई शेख यांचा वाढदिवस होता. तो वाढदिवस आम्ही या ठिकाणी राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसानिमित्तच साजरा केला आणि या ठिकाणी समाजाचे, तालुक्याचे प्रश्न निर्भीडपणे मांडावे, डरोमत या उक्तीला खरोखर ठरवावं अशा अपेक्षा व्यक्त करून आम्ही पत्रकारांचा सन्मान केला.
मी कार्याध्यक्ष संभाजी पाटील उंदरीकर माझ्या वतीनं या सर्व पत्रकारांना टी शर्ट आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं शाल सिरपल देऊन आम्ही त्यांचा यथोचित सन्मान केला. आणि पत्रकारांचं कार्य असंच गोरगरिबासाठी, वंचित पीडितासाठी तत्पर असावं यामागचा हा हेतू आहे. त्यानिमित्त या राहुलजी गांधी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आम्ही त्यांचा यथोचित सन्मान केलेला आहे.
राहुलजी गांधी यांच्या अं, वाढदिवसानिमित्त माननीय पत्रकार संघाचे अध्यक्ष मेहताबभाई यांचासुद्धा या ठिकाणी आज वाढदिवस साजरा करण्याचा योग योगायोगाने या ठिकाणी आलेला आहे. सर्व पत्रकार बांधवांनी या कार्यक्रमा कार्यक्रमासाठी आपला अमूल्य वेळ दिलेला आहे. त्यांनी कड आणि अं, लोकांच्या जनहितासाठी आपली लेखणी वापरावी आणि या अं, राहुल गांधी गांधी साहेबांच्या अं, वाढदिवसानिमित्त सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि मी आभार मानतो. Thank you very much.